नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. बारामती येथील सहकारी साखर कारखाना अर्थात माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक झाली. 22 तारखेला मतदानाची प्रक्रिया पार पडली आणि 24 तारखेला मतमोजणी सुरू झाली. ती मतमोजणी आज संपलेली आहे आणि विशेष म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं जे निळकंठेश्वर पॅनल आहे त्या पॅनलने दणदणीत असा विजय मिळवलेला आहे. 21 जागांपैकी तब्बल 20 जागा या पॅनलने जिंकलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगानं आजचा आपला लाईव्हचा विषय आहे माळेगावचा स्कोअर काय, आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, राज्याचं लक्ष ज्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याकडे लागलेलं होतं त्याच्या अर्थात त्याची मतमोजणी पूर्ण झालेली आहे आणि अजित पवार यांच्या पॅनलने दणदणीत विजय मिळवला आहे.
अगदी निश्चित राजरत्न, सांगा त्या सांगवीला, सांगा त्या माळेगावला चेअरमन झाले अजितदादा असं म्हणत निळकंठेश्वर पॅनलनं जे आहे ते विजयी जल्लोष साजरा केलेला आहे. आजपर्यंतचे स्वतःचेच सगळे रेकॉर्ड जे आहेत ते अजित पवारांच्या नेतृत्वाखाली निळकंठेश्वर पॅनलने जे आहेत ते मोडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. कारण राजरत्न, मागच्या निवडणुकीचा आपण विचार केला, 2020 मध्ये जी पंचवार्षिक निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये खरं तर निळकंठेश्वर पॅनेल आणि सहकार बचाव पॅनेल हे दोन पॅनेल प्रामुख्याने रिंगणामध्ये होते. मात्र मागच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होते, साहेब आणि दादा दोघंही एकत्र होते. त्यामुळं या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण पाहिलं तर चंद्रराव तावरे विरुद्ध अजित पवारांचा पॅनेल अशीच लढत झाली होती, ज्याच्यामध्ये अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनेलला 17 जागा मिळाल्या होत्या आणि केशवराव जगताप हे माळेगावचे चेअरमन झाले होते. तर चंद्रराव तावरेंच्या नेतृत्वाखालचा जो सहकार बचाव पॅनेल होता त्या सहकार बचाव पॅनेलला 4 जागा मिळाल्या होत्या आणि मागच्या 5 वर्षामध्ये कारभार जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळालं केशवराव तावरे जगतापांच्या नेतृत्वाखाली. मात्र या निवडणुकीमध्ये केशवराव जगतापांनी निवडणूकच न लढवण्याचा निर्णय घेतला. निवडणूक झाली, 21 जागांसाठी 90 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते आणि या निवडणुकीमध्ये अगदी काटेंकी टक्कर, जरी 4 पॅनेल होते म्हणजे निळकंठेश्वर सहकार बचाव, बळीराजा सहकार बचाव आणि कष्टकरी शेतकरी संघर्ष असे 4 पॅनेल जरी असले तरी मुख्य लढत ही बळीराजा सहकार बचाव पॅनेलमध्ये न, म्हणजे या दोन पॅनेलमध्ये न होता निळकंठेश्वर पॅनेल आणि सहकार बचाव पॅनेलमध्ये जे आहे ती झाल्याचं पाहायला मिळालं.
ते निळकंठेश्वर पॅनल आणि सहकार बचाव.
म्हणजेच अजित पवार आणि चंद्रराव तावरेंमध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. या निवडणुकीमध्ये साम दाम दंड भेद सगळं, म्हणजे तब्बल 15 दिवस अजित पवार हे स्वतः माळेगाव च्या निवडणुकीसाठी बारामतीमध्ये तळ ठोकून बसल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्याची परिणिती म्हणून राजरत्न जवळपास 20 जागा या अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनेलला ज्या आहेत ते मिळाल्याचं पाहायला मिळालं. अजित पवारांचा चेअरमन पदाचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. या अगोदर खरं तर राजरत्न आपण पाहिलं तर ब वर्ग प्रवर्ग जो संस्था उत्पादक गटातून येतो. ब वर्गातून जर चेअरमन म्हणजे निवडून आले तर चेअरमन होता येत नव्हतं. मात्र सहकार कायद्यामध्ये झालेल्या बदलानुसार आता अजित पवारांचा चेअरमन पदाचा मार्ग सुरू झालेला, सुखर झालेला आहे आणि तब्बल 43 वर्षांनंतर साखर कारखान्यामध्ये दादा पर्व जे आहे ते पुन्हा एकदा सुरू होताना आपल्याला राजरत्न पाहायला मिळणार आहे.
असंख्य दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अनेक वर्ष या कारखान्याचे अध्यक्ष राहिलेले रंजन कुमार तावरे यांचा धक्कादायक पराभव झालेला आहे. 593 मतांनी त्यांचा पराभव झालेला आहे आणि विशेष म्हणजे मतदानाच्या एक दिवस आधी त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला होता. PDCC bank जे की बारामतीमध्ये आहे ती रात्री 11 पर्यंत का चालू होती, त्या ठिकाणी मतदारांचे याद्या सापडल्या, पैसे वाटपाचा आरोप सुद्धा केला होता, त्यांचा 593 मतांनी पराभव झालेला आहे.
राजरत्न थोडंसं करेक्शन करतो. रंजन तावरे यांचा जो आहे तो 352 मतांनी पराभव झालेला आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर निळकंठेश्वर पॅनेलचे उमेदवार जे आहेत ते विजयी झाल्याचं पाहायला मिळालं. खरं तर बारामती, त्यानंतर जर आपण पाहिलं तर खांडवी, शिरवली आणि निरावागज या हे तीन गट जे आहेत ते प्रामुख्याने या निवडणुकीसाठी गेम चेंजर जे आहेत ते ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि सुरुवातीपासून जर आपण पाहिलं तर कधी रंजन तावरे आघाडीवर होते किंवा मग निळकंठेश्वर पॅनलचे उमेदवार जे आहेत ते आघाडीवर असताना पाहायला मिळालं. मात्र अंतिम निकाल जो आहे तो असा आला की रंजन तावरे यांचाच धक्कादायकरित्या पराभव झाला, जे मागच्या वेळेसच्या म्हणजे सहकार बचाव पॅनलमध्ये जे 4 उमेदवार 2020च्या निवडणुकीमध्ये निवडून आले होते त्यावेळी रंजन तावरे हे देखील सभासद होते आणि विशेष म्हणजे राजरत्न सहकार बचाव पॅनेलचे पॅनल प्रमुख म्हणून रंजन तावरे जे आहेत ते काम पाहत होते. आणि जरी चंद्रराव तावरेंचं नाव चेअरमन पदासाठी जाहीर झालेलं असलं तरी पॅनेलची सगळी धुरा रंजन तावरे यांनी सांभाळल्याचं पाहायला मिळालं. अर्थात पराभव झालेला आहे आणि तो पराभव आपल्याला मान्य आहे. या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर लक्ष्मी दर्शन झालं, त्यामुळं हा अजित पवारांच्या पॅनलचा नैतिक पराभवच आहे अशी प्रतिक्रिया रंजन तावरे यांनी जी आहे या पराभवानंतर दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. राजरत्न, थोडासा जर आपण विस्तृत या निकालाकडे पाहिलं तर जो ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा पांदरे गट क्रमांक 2 आहे यामध्ये जर आपण पाहिलं तर तानाजी कोकरे, योगेश जगताप आणि स्वप्नील जगताप हे 3 निळकंठेश्वर पॅनलचे उमेदवार जे आहेत ते विजयी झालेले आहेत. ज्याच्यामध्ये तानाजी कोकरे यांना 8495 मतं मिळाली आहेत, योगेश जगताप यांना 8635 मतं मिळाली आहेत, स्वप्नील जगताप यांना 7933 मतं मिळाली आहेत. हे तीनही निळकंठेश्वर पॅनलचे उमेदवार जे आहेत ते विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर याच गटामधून रोहन कोकरे, रणजित जगताप आणि सत्यजित जगताप हे सहकार बचाव पॅनलचे उमेदवार होते, ज्याच्यामध्ये रोहन कोकरे यांना 7083, रणजित जगताप यांना 6134 आणि सत्यजित जगताप यांना 6232 इतकी मतं अनुक्रमे पडल्याचं पाहायला मिळालं. आणि जे सहकार बचाव पॅनलचे एकमेव उमेदवार राजरत्न निवडून आलेले आहेत त्या सांगवी गटातून चंद्रराव तावरे यांना 8143 मतं मिळाली आणि ते विजयी झाल्याचं पाहायला मिळालं. याच गटामधून दुसरे जे उमेदवार आहेत ते अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनेलचे गणपत खलाटे आहेत, ज्यांना 8543 इतकी मतं मिळाली आहेत. आणि मी जसं म्हटलं तसं बारामती, निरावागज आणि खांडवी शिरवली हे तीन गट जे आहेत ते या निवडणुकीमध्ये राजरत्न प्रामुख्यानं गेम चेंजर जे आहेत ते ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. एकंदरीतच अजित पवारांचा वरचष्मा या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला. अजित पवारांनी स्वतः घातलेलं लक्ष, चेअरमन पदासाठी स्वतःच्या नावाची केलेली घोषणा, कारखान्याचा कायापालट करण्याचा दिलेला शब्द, म्हणजे या निवडणुकीमध्ये राजरत्न अजित पवारांच्या सगळ्या सभा ज्या आहेत त्या सगळ्या न्यूज चॅनलवर, सगळ्या सोशल मीडियावर या अनेकदा लाईव्ह टेलिकास्ट केल्या गेल्या. आणि त्यातलं एक अजित पवारांचं वाक्य फार महत्त्वाचं आहे, जे या निवडणुकीसाठी एक ट्रिगर पॉईंट जो आपण म्हणतो ते ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. ते वाक्य होतं की आजच माळेगावचे फोटोज जे आहेत ते काढून ठेवा, ड्रोन कॅमेराद्वारे माळेगावचं शूटिंग करून ठेवा, कारण पुढच्या 5 वर्षानंतर या कारखान्याचा कायापालट झालेला दिसेल आणि मग सभासदच म्हणतील की असा चेअरमन आम्ही खूप वर्ष अगोदर निवडून द्यायला पाहिजे होता. आणि हे वाक्य खरं तर यानंतर राजरत्न हे जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत आणि यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर एक कुठेतरी मतं आणि मनपरिवर्तन झाल्याचं पाहायला मिळालं, ज्यातून अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनलचा विजय जो आहे तो सुखकर झाल्याचं पाहायला मिळालं. आता भटक्या विमुक्त जाती जमातीचा जो प्रवर्ग आहे त्याच्यामधून विकास देवकाते जे निळकंठेश्वर पॅनलचे आहेत ते 8272 मतं त्यांना मिळाली. सूर्याजी देवकाते जे सहकार बचाव पॅनलचे होते त्यांना 6598 मतं मिळाली आणि विकास देवकाते हे 2194 मतांनी राजरत्न विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. अजित पवारांनी ज्यांच्यासाठी सर्वाधिक फिल्डिंग माळेगावमध्ये लावली होती त्या नितीनराव शेंडे जे निळकंठेश्वर पॅनेलचे होते त्यांना 8494 मतं मिळाली राजरत्न. हे मी इतर मागासवर्ग जो गट आहे त्या गटाच्या अनुषंगाने सांगतोय. याच्यामध्ये नितीन शेंडे जे निळकंठेश्वर पॅनेलचे होते त्यांना 8494 इतकी मतं मिळाली आहेत. त्यांचे विरोधक म्हणून जे निवडणूक लढवत होते, निवडणुकीच्या रिंगणात होते, तर रामचंद्र नाळे जे सहकार बचाव पॅनेलकडनं लढत होते त्यांना 7341 मतं मिळालेली आहेत आणि नितीन शेंडे हे 1153 मतांनी विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आता महिला राखीवमध्ये जर आपण पाहिलं राजरत्न तर अगदी आपण काल ज्यावेळी लाईव्ह केलं होतं आणि काल ज्यावेळी पहिल्या फेरीचे आकडे जे आहेत ते समोर आले होते आणि त्याच्यामध्ये सहकार बचाव पॅनेलच्या राजेश्री कोकरे आणि सुमन गावडे जे आहेत त्या आघाडीवर असल्याचा अंदाज कालपर्यंत दिसत होता. त्याच्या अनुषंगाने सुद्धा आपण काल लाईव्हमध्ये आपल्या चर्चा केली होती. मात्र आज ज्यावेळी प्रत्यक्षात निकाल लागला त्यावेळी राजेश्री कोकरे यांना 7400 85 मतं मिळाली. सुमन गावडे यांना 6099 मतं मिळाली. दोन्ही सहकार बचाव पॅनलचे उमेदवार होते ज्यांचा पराभव या निवडणुकीमध्ये झाला. आणि संगीता कोकरे यांना 8440 मतं मिळाली. ज्योती मुलमुले यांना 7576 मतं मिळाली. आणि राजरत्न या दोन्ही निळकंठेश्वर पॅनलच्या उमेदवारांचा जो आहे तो विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
संकेत, एक महत्वाची गोष्ट म्हणजे अजित पवारांनी जे सांगितलेलं होतं की मी 500 कोटींची आर्थिक मदत या कारखान्याला करणार आहे, या घोषणेचा कुठंतरी या निवडणुकीमध्ये फायदा ठरला का? ही घोषणा कुठंतरी या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या निळकंठेश्वर पॅनलसाठी गेम चेंजर ठरली का?
अगदी निश्चित राजरत्न, अगदी महत्वाचा मुद्दा तू मांडलास. राज्याचे अर्थमंत्री, वित्त आणि नियोजन मंत्री म्हणून अजित पवार हे अनेक वर्ष काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि सलग 11 वेळा राज्याचा अर्थसंकल्प देखील त्यांनी मांडलेला आहे. शेषराव वानखेडे यांच्यानंतर सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प मांडण्याचा विक्रम सुद्धा बारामतीचे दादा, राज्याचे दादा अजित पवारांच्या नावावर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि या अजित पवारांनी अर्थखातं आपल्याकडे आहे त्याचा वापर सुद्धा पुरेपूर माळेगावमध्ये केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. माझं पॅनेल निवडून द्या, कारखान्याचा कायापालट तर करतोच, शिवाय 500 कोटी रुपये सुद्धा कारखान्यासाठी देतो म्हणत राज्याच्या तिजोरीच्या चाव्या ज्या आहेत त्या माळेगावसाठी उघडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि याचा फायदा राजरत्न निश्चितपणे माळेगावमध्ये झाल्याचं पाहायला मिळालं. शिवाय मी चांगलं काम करू शकतो का 85 वर्षाचा माणूस चांगलं काम करू शकतो असं म्हणत चंद्रराव तावरेंच्या वयाचा केलेला उल्लेख आणि या माध्यमातून केलेलं भावनिक राजकारण हे सुद्धा अजित पवारांच्या पथ्यावर जे आहे ते पडल्याचं पाहायला मिळतं राजरत्न.
संकेत, जसं तू सांगितलंस की या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये एक महत्वाचा मुद्दा होता, तो म्हणजे चंद्रराव तावरे यांच्या वयाचा उल्लेख अजित पवारांनी केला होता की मी चांगलं काम करू शकतो की 85 वर्षाची व्यक्ती अर्थात ती चांगलं काम करू शकते असं त्यांनी म्हटल्याचं पाहायला मिळालं. परंतु त्यांचं जे सहकार बचाव पॅनल आहे त्या पॅनलमधील 21 पैकी जवळपास 20 उमेदवार हे पराभूत झालेले आहेत आणि फक्त चंद्रराव तावरे हे विजयी झालेले आहेत.
अगदी निश्चित राजरत्न, याच्यामध्ये जर आपण पाहिलं आता चंद्रराव तावरेंविषयी जर आपण बोललो, थोडीशी चंद्रराव तावरेंची पार्श्वभूमी जर आपण जाणून घेतली तर चंद्रराव तावरे हे शरद पवारांचे क्लासमेट आहेत राजरत्न. ते शरद पवारांचे वर्गमित्र सुद्धा आहेत आणि शरद पवार आणि चंद्रराव तावरे यांच्यामध्ये खूप सलोख्याचे संबंध बारामतीकरांनी आणि माळेगावकरांनी अनुभवल्याचं पाहायला मिळालं. ज्यावेळी शरद पवार हे राज्य आणि देश सांभाळत होते त्यावेळी माळेगाव असेल किंवा आजूबाजूचं सहकार क्षेत्र जे असेल ते चंद्रराव तावरे ज्यांचं चंद्रू अण्णा म्हणून त्या बारामतीच्या पट्ट्यामध्ये विशेष ओळख आहे आणि चंद्रू अण्णा याच नावाने त्यांना ओळखलं देखील जातं या पट्ट्यामध्ये. मात्र नंतरच्या काळामध्ये ज्यावेळी अजित पवारांनी सहकार क्षेत्रामध्ये एंट्री केली 1991ला, ते खासदार झाले, नंतर आमदार, राज्यमंत्री, मंत्री, उपमुख्यमंत्री सगळे पदं अजित पवार उपभोगत असताना बारामतीवर ज्यावेळी आपला होल्ड निर्माण करण्याचा प्रयत्न अजित पवारांकडून झाला त्यावेळी मात्र चंद्रराव तावरेंना कुठेतरी साईडलाईन केलं गेल्याचं पाहायला मिळालं. किंवा मग एका निवडणुकीमध्ये तर राजरत्न माळेगावच्याच पॅनल एकत्र लढलं गेलं, निवडणुकीनंतर चंद्रराव तावरेंना अध्यक्ष केलं जाईल असं सांगितलं जात होतं, चेअरमन केलं जाईल असं सांगितलं जात होतं, मात्र ते चेअरमन झाले नाहीत आणि मग तिथून अजित पवार विरुद्ध चंद्रराव तावरे असा संघर्ष जो आहे तो निर्माण झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं. मात्र शरद पवारांशी चंद्रराव तावरेंचे संबंध हे आजही तितकेच चांगले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं, कारण शरद पवारांनी एक भूमिका राजरत्न अशी मांडलेली आहे की सहकारामध्ये राजकारण येता कामा नये आणि माळेगावची निवडणूक सुद्धा बिनविरोध केली जावी त्या दृष्टिकोनातनं शरद पवारांनी प्रयत्न केले गेले अशा सुद्धा चर्चा ज्या आहेत त्या बोलल्या गेल्या. मग तावरेंचा पॅनेल, पवारसाहेबांचा पॅनेल आणि दादांचा पॅनेल यांनी काही जागा आपापसामध्ये घेऊन मग बिनविरोध निवडणूक करता येईल का या अनुषंगाने सुद्धा चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र ते पुढं प्रत्यक्षामध्ये झालं नाही. त्यामुळे एकंदरीतच अनेक वर्षांपासून सहकार क्षेत्रामध्ये आपला असणारा होल्ड, डोअर टू डोअर सभासदांपर्यंत असणारा संपर्क आणि चंद्रराव तावरेंनी संचालक, त्यानंतर व्हाईस चेअरमन, चेअरमन अशी कारखान्यामध्ये केलेली कामं आणि विशेष उल्लेखनीय म्हणजे राजरत्न चंद्रराव तावरेंच्या नेतृत्वाखालीच माळेगाव सहकारी साखर कारखान्याने पहिल्यांदा पुणे जिल्ह्यामध्ये उच्चांकी भाव कारखान्याला दिला होता. त्यानंतर मग आणि अतिशय प्रभावीपणे त्यांनी कारखान्याचा कारभार जो आहे तो केला होता. त्यामुळे निश्चितच सभासदांचा चंद्रराव तावरेंवर व्यक्तिगत विश्वास असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यातून त्यांचा पुन्हा एकदा कारखान्यामध्ये जायचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. अर्थात अजित पवारांसारख्या राज्याचं नेतृत्व करणाऱ्या नेत्याचं असणारं आव्हान आणि अजित पवारांनी स्वतः लक्ष घालणं या सगळ्यामुळं चंद्रराव तावरेंच्या पॅनेलला जरी फायदा झाला नसला तरी चंद्रराव तावरेंना मात्र फायदा झाल्याचं पाहायला मिळालं आणि ते आता पुन्हा एकदा कारखान्यामध्ये पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
संकेत, या ठिकाणी दुसरी एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे जे की राज्याचे देशाचे नेते म्हणून ओळखले जातात माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांचं जे पॅनल होतं बळीराजा बचाव पॅनल, जे युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वामध्ये ते निवडणुकीसाठी पुढे गेलेलं होतं, त्या पॅनलचा धक्कादायकरित्या पराभव झालेला आहे. त्यांना एकही जागा मिळालेली दिसत नाहीये. नेमकं पवारांनी या निवडणुकीमध्ये अर्थात मोठ्या साहेबांनी म्हणजे शरद पवारांनी या निवडणुकीमधून काय साधलं म्हणायचं?
मुळात राजरत्न शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून या निवडणुकीमध्ये उतरला जाईल का, पवारसाहेबांची राष्ट्रवादी या निवडणुकीमध्ये उतरेल का, असे सगळे प्रश्न उपस्थित होत असताना की मग तुला आठवत असेल तर आपणही यावर चर्चा केली होती की दादांची राष्ट्रवादी आणि पवारसाहेबांची राष्ट्रवादी ही एकत्र येऊ शकते, मग माळेगावमध्ये याचा फायदा होईल का, मग त्या दृष्टिकोनातनं पवारसाहेबांची राष्ट्रवादी माळेगावची निवडणूकच लढणार नाही का, अशा सगळ्या चर्चा ज्यावेळी राजरत्न सुरू झाल्या हे सगळ्या चर्चा होत असताना अगदी 11th आवरला पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं सुप्रिया सुळेंच्या मार्गदर्शनाखाली युगेंद्र पवारांच्या नेतृत्वाखाली बळीराजा सहकार बचाव पॅनेल जो आहे तो स्थापन केला, उमेदवार उभे केले, निवडणुकीमध्ये एंट्री केली. आणि पांदऱ्याच्या मधून जर आपण पाहिलं, ऊस उत्पादक जो गट आहे पांदऱ्याचा, त्याच्यामधून प्रचाराचा शुभारंभ देखील झाला, सांगवीमध्ये प्रचाराची सांगता देखील झाली. मात्र हे सगळं होत असताना राजरत्न ज्यावेळी निवडणुकीसाठी मतदान होत होतं 20 जून रोजी, त्यावेळी या निवडणुकीसाठी शरद पवारांनी मतदानच केलं नाही. आणि त्याचं कारण असं दिलं गेलं की पवार साहेबांचे पुण्यामध्ये कार्यक्रम आहेत. त्या दिवशी आपण पाहिलं तर यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा यशस्विनी महिला सन्मान कार्यक्रम जो आहे तो पुण्याच्या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत झाल्याचं पाहायला मिळालं. आणखीनही काही कार्यक्रम भेटीगाठी या नियोजित मोदीबागेमध्ये होत्या आणि त्यामुळे शरद पवार हे तिथे मतदानाला पोहोचले नाहीत. मात्र शेवटपर्यंत अगदी मतदानाची वेळ संपेपर्यंत साहेब येतील, साहेब मतदान करतील असं वाटत होतं, कारण साहेबांचा पॅनेल तिथे होता. मात्र सुप्रिया सुळेंनी जर या निवडणुकीमध्ये मतदान केलं, मतदान केल्यानंतर पुण्यात यशस्विनी महिला सन्मानच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. त्यानंतर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये वडकी ते झेंडेवाडी या पायी टप्प्यामध्ये त्यांनी सहभाग जो आहे तो नोंदवल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. पुढं माजी कृषी राज्यमंत्री दादा जाधवराव यांची भेट आणि या सगळ्यामध्ये मग सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सुप्रिया सुळे जे आहेत त्या सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं राजरत्न. त्यामुळं एकंदरीतच या सगळ्या निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं नेमकं उमेदवार उभे का केले होते, त्यांना मग प्रचाराला पुरेसा वेळ मिळाला नाही का, हे सगळे प्रश्न राजरत्न निश्चितपणे उपस्थित होत आहेत. युगेंद्र पवार ज्यांच्या नेतृत्वाखाली राजरत्न ही निवडणूक लढली गेली, काल सुद्धा आपण एका लाईव्हमध्ये बोलत असताना असं म्हटलं की युगेंद्र पवारांच्या रिलॉन्चिंगचा प्रयत्न, कारण अजित पवारांच्या विरोधामध्ये युगेंद्र पवारांनी निवडणूक लढली, काका विरुद्ध पुतण्याची ती लढत 2024च्या विधानसभा निवडणुकीवेळी विशेष चर्चेवेधी ठरलेली आपल्याला पाहायला मिळाली, विशेष लक्ष वेधून घेणारी ठरली, विशेष चर्चेमध्ये असणारी लढत ठरली. या निवडणुकीमध्ये अर्थातच अजित पवारांचा विजय झाला, युगेंद्र पवारांचा पराभव झाला. त्यानंतर युगेंद्र पवारांच्या रिलॉन्चिंगचा प्रयत्न शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं झाला का, असे सगळे प्रश्न असताना आज युगेंद्र पवारांनी एक स्टेटमेंट राजरत्न केलेलं आहे. ज्यावेळी सर्वच्या सर्व उमेदवार पराभूत झाले त्यावेळी युगेंद्र पवार म्हटले आमच्याकडे चेअरमन पदाचा उमेदवारच नव्हता किंवा चेहराच आम्ही दिला नव्हता, त्यामुळे आम्हाला फटका जो आहे तो बसल्याचा पाहायला मिळाला. मात्र निश्चितच ग्राउंड रूटवरची जी काही परिस्थिती आहे किंवा जे काही स्थानिकांचं मत आहे त्यामुळं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पुरेसा प्रचारच केला नाही असा साधारणतः सूर जो आहे तो इथं आपल्याला पाहायला मिळतो राजरत्न.
म्हणजे निवडणुकीला सामोरं जायच्या आधीच कुठेतरी पराभव स्वीकारला होता असंच कुठेतरी एक म्हणावं लागेल.
अगदी निश्चित राजरत्न, म्हणजे मुंबईमध्ये काल ज्यावेळी एक बैठक झाली त्या बैठकीनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री, वित्त नियोजन मंत्री, राज्य उत्पादन शुल्क मंत्री, पुणे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि माळेगावचे नवनिर्वाचित चेअरमन अजित पवार यांना ज्यावेळी प्रश्न विचारला गेला त्यावेळी अजित पवारांनी एक नाव घेतलं, जिथे तिथले जे वकील साहेब या नावाने परिचित आहेत त्यांनी आमच्या सोबत युतीबाबतची चर्चा केली होती. मात्र ते म्हणजे दोन गट एकत्र येऊन निवडणूक लढण्यासंदर्भातली चर्चा केली होती, मात्र ती चर्चा काही कारणाने पुढे सरकली नाही, त्यामुळे आम्हाला निवडणूक जी आहे ती लढवावी लागली. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आपण निवडणूक लढवली अशी शरद पवारांनी दिलेली प्रतिक्रिया. आणि या सगळ्यामुळे राजरत्न आता निवडणूक झालेली आहे, त्यामुळे रात गई बात गई असं म्हणत आता अजित पवारांनी जी दिलेली आश्वासनं आहेत कारखान्याचा कायापालट करण्याची,
आणि अध्यक्ष होणार का ते एक महत्वाचं आहे.
निश्चितच अजित पवारच राजरत्न, कारण 20 जरी उमेदवार निवडून आलेले असले आणि मी सुरुवातीला जसं म्हटलं तसं ब वर्ग प्रवर्गातून या अगोदर चेअरमन होत नव्हते, मात्र सहकार कायद्यामध्ये झालेला बदल त्यामुळं आता संस्था प्रवर्गातून निवडून आल्यानंतर सुद्धा अजित पवार हे चेअरमन होऊ शकतात. त्यामुळं आता अजित पवार हेच माळेगावचे चेअरमन असतील. त्यामुळं कारखान्यात 43 वर्षांनंतर दादा पर्व जे आहे ते सुरू होणार आहे. त्यामुळं दादांनी दिलेला जो काही शब्द आहे की कारखान्याचा कायापालट केला जाईल, उच्चांकी भाव दिला जाईल, एकंदरीतच अतिशय पारदर्शी कारभार आपण करू. म्हणजे काल एक तिथले राजरत्न दशरथ जगताप म्हणून कष्टकरी शेतकरी संघर्ष समितीचा जो पॅनेल आहे त्या पॅनेलचे प्रमुख आहेत, त्यांनी एक माहिती अशी दिली एका वृत्तवाहिनीला बोलताना की कारखान्याच्या साधा नट बोल्ट जरी आम्ही खरेदी केला किंवा कारखान्यामध्ये एखादी काही खरेदी जरी केली तरी ऑनलाईन पद्धतीनं ती सभासदांना त्याच दिवशी पाहता येईल की आम्ही काय केलं, कारखान्याचं उत्पन्न किती आहे, कारखान्यामध्ये आम्ही खर्च किती केला, प्रत्येक मिटिंगचा लेखापरीक्षण अहवाल, प्रत्येक बैठकीचा लेखापरीक्षण अहवाल, अर्थात अहवाल जो आहे त्याचा ऑडिट रिपोर्ट जो आहे तो त्या दिवशी सेम डे वेबसाईटला अपलोड केला जाईल. त्यामुळं सभासद घरात बसून पाहू शकतात कारखान्याचा कारभार कसा झालाय. इतका पारदर्शीपणे आपण कारभार करू असं अजित पवारांनी दिलेलं आश्वासन. अर्थात निवडणुका म्हटलं की आश्वासनांची खैरात ही जणू काय आपल्याला सवयच झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे आता ही सगळी आश्वासनं पूर्ण करण्याची जबाबदारी ही माळेगावचे चेअरमन म्हणून अजित पवारांवर असणार आहे. आणि यावेळी माळेगावकडे लक्ष देत असताना राज्याच्या खर्चाचा समन्वय सुद्धा अजित पवारांना जो आहे तो साधायचा आहे. आणि या सगळ्यावर आता दादांची तारेवरची कसरत होती की मुरब्बी राजकारणी म्हणून दादा या दोन्ही गोष्टी मॅनेज करतात, हे पाहणं राजरत्न अतिशय महत्वाचं आहे. ना अगदी काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सुद्धा निवडणूक
हा संकेत मला तिथेच यायचं आहे. या निवडणुकीचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरती, विशेषतः बारामती मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर कशा पद्धतीने परिणाम होऊ शकतो? अजितदादांच्या पॅनलचा झालेल्या विजयाचा अजितदादांना या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो?
अगदी निश्चित राजरत्न, माळेगाव सहकारी साखर कारखाना हा पुणे जिल्ह्यातला सर्वाधिक सभासद संख्या असणारा कारखाना आहे. 19,700 इतके माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे सभासद आहेत. जिल्ह्यामध्ये सर्वाधिक उच्चांकी भाव देणारा कारखाना म्हणून माळेगाव सहकारी साखर कारखान्याची ओळख आहे. त्यामुळे या कारखान्याच्या निवडणुकीचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींमध्ये प्रभाव हा निश्चितपणे पडणार आहे, कारण अजित पवारांनी माळेगाव जिंकल्यामुळं सहकार क्षेत्रातला होल्ड काहीसा कायम राखण्यामध्ये अजित पवार हे सक्सेसफुल झालेले आहेत, यशस्वी झालेले आहेत. आणि त्यामुळं माळेगावमध्ये जर आपण राजरत्न पाहिलं तर केवळ बारामतीतलेच ऊस उत्पादक माळेगावला ऊस आपला पाठवतात असं नाही, तर बारामतीच्या आजूबाजूच्या पट्ट्यांमधले सुद्धा, मग अगदी घोरवडे असेल, त्यानंतर पुरंदर असेल, इंदापूर असेल, दौंड असेल, या भागातले शेतकरी सुद्धा काही प्रमाणामध्ये आपला ऊस जो आहे तो माळेगाव सहकारी साखर कारखान्याला देताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं समाधान साधून या भागामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये उच्चांकी यश निर्माण करणं हे काही प्रमाणामध्ये अजित पवारांसाठी निश्चित सुखकर झाल्याचं पाहायला मिळत आहे. बारामती नगर परिषद, इंदापूर नगर परिषद, दौंड नगर परिषद, सासवड नगर परिषद, जेजुरी नगर परिषद आणि नीरा ग्रामपंचायत या सगळ्यामध्ये राजरत्न निश्चितपणे या पट्ट्यांमध्ये आता नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या गटगणांमध्ये अजित पवारांना निश्चितपणे याचा फायदा जो आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
नक्कीच संकेत, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निळकंठेश्वर पॅनलने माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये दणदणीत असा विजय मिळवलेला आहे. 21 जागांपैकी तब्बल 20 जागा त्यांच्या पॅनलने जिंकलेल्या आहेत आणि निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अजित पवारांनी जे तिथल्या सभासदांना जी आश्वासनं दिलेली होती ते तर अर्थात या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन होणारच आहेत, परंतु त्यांनी मतदारांना जी आश्वासनं दिलेली होती, विशेषतः या कारखान्यासाठी मी 500 कोटींची आर्थिक मदत आणेल हे जे आश्वासन दिलेलं होतं आणि त्याचबरोबर इतर जी आश्वासनं दिलेली होती त्या आश्वासनांची अजित पवार हे कशा पद्धतीनं पूर्तता करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत देणारच आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.